नमस्कार.
नमस्कार.
पहिली आपली ओळख सांगा.
विश्वास घमाजी मरगे, राहणार गोंदिरा, मरगळ वस्ती.
तालुका?
तालुका आटपाडी.
आणि जिल्हा सांगली होय?
जिल्हा सांगली.
हा, आता ही आता एवढी बाग आणली म्हणजे कोण कोण असतं काय बागेच्या मागे?
मी, पप्पा, मम्मी, आजी, आजोबा असतोय.
हां, तिघा चौघां मिळून कष्ट आहे याला.
होय.
किती आहेत झाड आहे?
हां. ही झाड आहे 650 झाडं.
650 झाड आहेत होय?
हा.
यात 650 झाड आहेत म्हणजे किती वर्षाचे झाड आहेत काही?
ही आहेत आता 16 वर्षे झाड आहेत बघा.
16 वर्षाचे.
हा.
म्हणजे एवढी जुने झाड असून सुद्धा?
हो, जुनी झाडं असून सांभाळले चांगले.
म्हणजे आणि किती वर्ष ठेवायचे आहेत काय झाड?
आणखीन कमीत कमी 4 वर्ष तर जातील अंदाज आहे.
4 वर्ष.
हा, घालवायची तेवढी.
म्हणजे आता नवीन कुठं लागण केली आहे?
नवीन तिकडे केले ती 1200 ती. आणखीन तिकडे 1000 लावायची आता.
1000 आहे.
हा.
आता एवढी आता जुनी झाड आहेत, ह्याला आता एवढं फळ आलंय.
हो.
मग ह्याला आता कुठल्या कुठनं दुकानात फवारा आणता काय?
हे कसं आता मी फवारा एका दुकानात आणत ना, जी मला नॉलेज आहे, मी औषधं म्हणजे बाबा बागेला ही लागेल तिथून आणतो कुठं पण जाऊन.
म्हणजे आता ज्या ज्या दुकानात मिळेल त्या दुकानात आणता औषध.
हा, ज्या दुकानात मिळेल तिथून आणतो.
म्हणजे काय एक दुकान नसतं?
एक दुकान नाही.
हां. आता ह्याला मग पाण्याचे टायमिंग कसं होतं काय ज्यावेळेस धरली होती तेव्हा?
पाण्याचं टायमिंग कसं 2 तास देत होतो आम्ही एक दिवस आड.
एक दिवस आड 2 तास.
ऑप्शननुसार पाणी देत होतो रानाला, बाबा किती लागते पाणी काय.
आता ही बाग कधी धरली होती काय तुम्ही?
बाग जूनला धरलेली आहे, 18 जूनला.
18 जूनला.
हो.
आता 6 महिन्यात आली म्हणायचं तोडायला.
6 महिना 10 दिवस झाले. आज चालू आहे कटिंग.
आज कटिंग चालू आहे. कसा दिला का मला?
दिलाय 80 रुपयांनी दिलाय.
80 रुपये.
बांगलादेश पार्टी आहे. चालू आहे कटिंग.
हां, म्हणजे डायरेक्ट बांगलादेशला पाठवायचं.
हो.
म्हणजे आता तरी दर कमी आहे म्हणत आता इकडं.
हो, दर कमी नाही तर 120ची अपेक्षा होती, 120 30.
120ची.
हा.
हा, म्हणजे आता दुसरीकडे दर आता मला तर वाटतं एक 60-65 चालू असेल दर.
हो, 60-65 चालू रेंज. आपलं माल क्वालिटी आहे, असं माल आहे, त्यामुळे रेंज चांगली आहे.
मालाची क्वालिटी असल्यामुळे चांगली आहे.
हो, मालाची क्वालिटी आहे, त्यामुळं बरं आहे रेट.
किती आहेत झाड आहे?
ही झाडं 650 आहे ती. हा, मोठी झाडं आहे ती.
650 झाड आहेत होय. हां, किती टन निघेल अशी अपेक्षा आहे?
आता बघा अंदाज असं एका झाडावरती तर 3, 2.5-3 क्रेट तर निघतात. 50 किलो तर आहे ॲव्हरेज.
एका झाडावरती? एका झाडाला एक 50 किलो कसं पण निघते.
हा हा.
म्हणजे टोटल किती टन निघेल तरी मला?
टोटल तरी अंदाज धरला तर एक 27 टन निघेल की.
27 टन.
हो, 27 टन जाईल.
म्हणजे आता ह्याला तुम्ही कोणत्या कंपनीचं औषध जास्त करून वापरता किंवा खतं कोणत्या कंपनीत वापरता काय?
जास्त आता कसं ऑक्साईडमधली वापरतोय आता साईजसाठी, परत आपलं यार आहे ती बड बिल्डरची आहे ती मारतोय आता.
म्हणजे आता ह्याला खत म्हणजे आता रासायनिक खत घालता जास्त का?
ऑर्गॅनिक जास्त जास्त सेंद्रिय पद्धत करतोय का तर स्लरी जास्त मारा देतोय.
हां. म्हणजे स्लरी म्हणजे कशा टाईप करता काय स्लरी?
हा, स्लरी आपलं हे शेण, गोमूत्र, बेसन, बेसन पीठ, गूळ या अशा टाईपमध्ये देतोय स्लरी सारखी.
हां. हां. हम्म. हम्म.
8 दिवसाला स्लरी असते आपली.
8 दिवसाला स्लरी.
हो, आणि सेंद्रिय डोस घालतो आपण बागेला. युरोपचं सॅम्पल काढायचं होतं. खरं म्हणलं युरोप आणखीन कसं होतंय काय, दिला आपला 80 रुपये रेट आला बरा आपला, जाऊ द्या म्हणलं सगळ्यापेक्षा आपलं.
म्हणजे त्याला जास्त म्हणजे आता तुम्ही लेंडी खताचा वापर करता का आपलं शेणखत?
हा, जास्त आपली मेंढरा आहेत, मसरा, जास्त लेंडी खताचा वापर करतो आपण.
हां. म्हणजे आता लेंडी खताचा वापर केल्यावर काय फरक पडतो का आपलं बाबा शेणखत?
अहो, लेंडी खता 100% ही काय अशी साईज आहे, लेंडी खताचा वापर केला तर ही साईज अशी आहे, झाडांना आहेच माल हे.
हम्म. हम्म.
लेंडी खत चांगला आहे वापरलं तर दुसऱ्यापेक्षा.
हम्म. हां, लेंडी खतात म्हणजे चांगला रिझल्ट चांगला आहे म्हणायचं.
हो, रिझल्ट एक नंबर आहे.
म्हणजे आता किती खर्च आलाय झाडाला तरी?
तरी झाडाला बघा ह्यांदा आला की 4, 3.5-4 लाख रुपये आलाय खर्च.
एक 3.5-4 लाख.
हो, 750 झाडाला.
आता किती व्हायची अपेक्षा तर ह्याची?
अपेक्षा आता 80 रुपये धरला तर एक जाईल आता 17-18 लाख पर्यंत जाईल.
17-18 लाख रुपये.
होय.
म्हणजे काय जोरातच केलं.
हो, हाय, यंदा जोरात आहे. काहीतरी रेट पडलाय.
हां हां. चालतंय, धन्यवाद आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
नमस्कार. धन्यवाद.
हां.